महाराष्ट्र शासनाच्या जैवविविधता संरक्षण समिती व पर्यटन संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने बारीपाडा येथे सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर या तीन दिवसीय वनभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या तीन दिवसीय महोत्सवात लोकनृत्य स्पर्धा, पाककला स्पर्धा, वनभाजी प्रदर्शन यांच्यासह विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पिंपळनेरमधून जवळच असलेल्या संपूर्ण देशात व आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलेल्या आदर्श गाव म्हणून बारीपाडा येथे देवगिरी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून जनजाती समाजाच्या उन्नतीसाठी ग्रामविकासाचे उपक्रम सुरू आहे. त्यानंतर दरवर्षी वनभाजी पाककला स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी केले जाते. बारीपाड्यातल्या ग्रामस्थांनी जतन केलेल्या जंगलामुळे निसर्गाचा व तेथे उगवणाऱ्या एकशे दहा औषधी वनभाज्यांची माहिती मिळाल्यानंतर ही वनभाजी स्पर्धा गेल्या वीस वर्षांपासून अविरतपणे सुरू आहे. या प्रसंगी प्रमोद पाटील प्रकल्प अधिकारी, गणेश गावित, चंदू गावित, सरपंच अनिल पवार, चैत्राम पवार, पर्यटन विभागाच्या रुपाली इंफाळ, सोनाली निकम, यश कापडणीस, उत्तम देशमुख, प्रताप गावित यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पर्यटन विभाग विभागाने तसेच जैवविविधता संरक्षण समिती यांनी हा वनभाजी महोत्सव दोन हजार चोवीस इथे आयोजित केला आहे, ज्याच्यामध्ये आपलं उद्दिष्ट एकच होतं की ग्रामीण संस्कृती आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये ज्या ज्या विविध गोष्टी आहेत, उदाहरणार्थ वनभाजी महोत्सव ही एक कन्सेप्ट अशी होती की काही भाज्या आपल्या ग्रामीण भागातच मिळतात आणि त्यांचं महत्त्व तिथल्याच लोकांना माहिती असतं, तर मग ते महत्त्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता यावं किंवा त्या गोष्टी किंवा ती संस्कृती किंवा तिथलं कल्चर प्रत्येक गोष्ट जागतिक पातळीवर जावी, हा तसेच त्यासोबतच तिथल्या लोकांना रोजगार मिळावा, तिथल्या छोट्या छोट्या गोष्टीमधून पण कसा रोजगार तयार करता येऊ शकतो, ही आपली छोटीशी एक कन्सेप्ट होती. आणि त्यानुसार आपण पर्यटन विभागाने प्राधान्याने हा उपक्रम राबवला. तसेच प्रत्येक वेळी ग्रामीण भागातील वेगवेगळी संस्कृती तसंच वेगवेगळ्या गोष्टी, आता आपल्याकडे इथे विविध नृत्य स्पर्धा आहेत, याही आपल्या संस्कृतीचाच एक भाग आहे. त्याही आपल्याला जागतिक पातळीवर कशा काय पुढे नेता येतील आणि ते कल्चर किती चांगलं आणि प्युअर आहे एकदम, हे आपल्याला सगळ्यांना सांगायचं असतं किंवा त्याचंही आपल्याला प्रदर्शन करायचं असतं, जेणेकरून आपल्या शहरी लोकांना किंवा शहरातल्या किंवा बाकी देशातल्या लोकांना आपलं कल्चर काय आहे, कारण आपल्या संस्कृतीत प्रत्येक संस्कृतीमागे एक गोष्ट असते, त्याचं वैज्ञानिक कारण असतं, सांस्कृतिक कारण असतं, प्रत्येक ह्याच्यामध्ये एक आपण छोटीशी गोष्ट लपलेली असते. आपल्या कुठल्याच संस्कृतीला अर्थ नाही असं होतच नाहीये. त्यामुळे या गोष्टी आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा पोहोचता येतील, जास्तीत जास्त लोकां काही ठिकाणी आपलं कल्चर प्रेझेंट करण्यासाठी पण तिकीट लावून पैसे देऊन ह्या गोष्टी दाखवल्या जातात. पण मग त्या ह्याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं की त्या सगळ्या सगळ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचत नाही. मग अशा वेळी आपण काय करू शकतो, तर आपण शासनाच्या माध्यमाने ह्या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा पोहोचता येतील यासाठी आपण प्रयत्न करतो. आजही आपला वनभाजी महोत्सवाचा हाच उद्देश होता, जास्तीत जास्त लोकांना रोजगार कसा निर्माण करून देता येईल. आता आज एक प्रदर्शन आहे, पुढे मागे या गोष्टीसाठी लोक आपल्या गावाला व्हिजिट करतील, तिथे तिथलं कल्चर किंवा तिथलं वनभाजी हा नेमका काय प्रकार आहे किंवा अजून आपण किती एक्सप्लोर करू शकतो, अजून आपण त्याला किती मॉडर्न रूप देऊन आपण जगासमोर आणू शकतो, या भाज्यांचं काय महत्त्व आहे हे तिथल्या लोकांना माहीतच असतं, पण अजून बाहेरच्या लोकांना कसं कळेल यासाठी आपण हा प्रयत्न करतो.
Incoming voice call from.
तरी माझं सगळ्यांना हेच हे आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमचं कल्चर जपून ठेवा. आपलं आयुर्वेदिक किंवा इतर जो भाज्यांचा आपण हे करतो तो जास्तीत जास्त उपयोग कसा आहे हे सगळ्यांना पटवून द्यायचं काम करा आणि या भाज्यांचं जतन कसं होईल, कारण आता कसं झालंय, जसं जसं वन लुप्त होत चालले तसं तसं या भाज्यांचं प्रमाण कमी होत चाललंय.
Incoming voice call from C Abba.
मग तेवढ्याच भाग विभागापुरता किंवा तेवढ्याच सीझन पुरता ह्या भाज्या आपल्याला कमी प्रमाणात उपलब्ध होतात. तर मग आपण जास्तीत जास्त त्याचं जतन कसं करू शकतो यावर आपण भर देऊ किंवा असेच काही महोत्सव आहेत किंवा इतर काही.
प्रतिनिधी शाकिब सय्यद, Maza Maharashtra News, पिंपळनेर.